मारिता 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 घ्यावे राज्य पुले देशद्रोही तितुके कुत्ते देशद्रोही कुत्ते मारो निघालावे परते देवदासपावती परते देवदास पावती फत्ते देवदास

धर्म संस्थापने साठी धर्म संस्थापने साठी शिवरायांचे आठवावे रूप शिवरायांचा आठवा प्रताप शिवरायांचा आठवावा साक्षेप शिवरायांचा आठवावा साक्षेप हुमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे शिवरायांचे कैसे बोलणे शिवरायांचे कैसे चालणे शिवरायांचे कैसे चालणे शिवरायांची शिवरा सलगी देणे शिवरायांची सलगी देणे कैसी असे असे सकल के सुखांचा केला त्याग सकल सुखांचा केला त्यागो साधी देतो योग साधिले तो योग, योग राज्य साधनाची लगबग राज्य साधनाची याघुदी करावे विशेष तरीच म्हणवावे पुरुष तरीच म्हणवावे

महामेरूर बहुत जना सधारुधारू अखंड स्थितीचा निर्धारु अखंड स्थिती श्रीमंत योगी पुण्य श्लोक छत्रपती श्री शिवाजी श्री महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत माता की